दारूच्या नशेत रस्त्यावर बसलेला वृद्धाला वाहतूक पोलिसांची मदत, ६८हजारांची रक्कम नातेवाईकांच्या ताब्यात सुपूर्द. कोल्हापूर शहरात माणुसकीचे जिवंत उदाहरण घडले असून शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी एक वयोवृद्ध इसमास मदत करत त्यांच्याकडे असलेली मोठी रोख रक्कम सुरक्षितपणे नातेवाईकांच्या ताब्यात दिली. ही घटना मंगळवारी तावडे हॉटेल चौकाजवळ घडली. संपत महादू ढगे, वय 75, राहणार गावठाण, नारोली सुपा, जिल्हा पुणे, हे सोमवार दिनांक 9 जून रोजी कोल्हापूर येथील मार्केट यार्डमध्ये कांदा विक्रीसाठी आले होते. मंगळवारी 10 जून सकाळी कांदा विक्री करून मिळालेली ६८,000 रुपयांची रक्कम घेऊन ते आपल्या गावी परत जात असताना तावडे हॉटेल कमानीजवळ एका झाडाखाली दारूच्या नशेत असलेल्या अवस्थेत ते रस्त्याच्या कडेला बसलेले दिसले. वाहतूक नियंत्रण ड्युटीवर असलेल्या शहर वाहतूक शाखेचे पोलीस हवालदार बाबासो कोळेकर, पोलीस हवालदार जितेंद्र भोसले व पोलीस हवालदार सुरेंद्र खाडे यांना एका मोटारसायकल स्वाराने सांगितले की कमानीजवळ एक इसम नशेच्या अवस्थेत बसला आहे, अपघात होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली असता संबंधित इसम हातात पैसे असलेला बंडल घेऊन रस्त्यावर बसलेला आढळला. त्याने आपली ओळख संपत ढगे अशी सांगत, मी कांदा विक्री केलेले पैसे मोजून ठेवत आहे, गावी जाणार आहे असे सांगितले. त्यांची मानसिक व शारीरिक स्थिती पाहून पोलिसांनी तात्काळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक PI More साहेब यांना माहिती दिली. त्यांच्या सूचनेनुसार नातेवाईकांचा शोध घेण्यात आला. त्यांचे पुत्र सचिन ढगे यांच्याशी संपर्क साधता त्यांनी सांगितले की कोल्हापुरातील नातेवाईक किरण सुतार व महेश दनके हे घटनास्थळी येणार आहेत. यावेळी अतुल लोंढे व उत्कर्ष चौगुले हे दोघेही उपस्थित होते. त्यांच्यासमोर वयोवृद्ध इसम व रोख रक्कम रु. ६८,000 रुपये आणि कांदा विक्रीची स्लिप सुरक्षितपणे नातेवाईकांच्या ताब्यात दिली. संपत ढगे यांचे नातेवाईक व उपस्थित नागरिकांनी शहर वाहतूक पोलिसांचे मनःपूर्वक आभार मानले. पोलीस आपल्या घाई गडबडीत असतानाही अशा प्रसंगी तात्काळ धाव घेत माणुसकी जपत मदतीस येतात, हे खरंच प्रशंसनीय आहे, असे त्यांनी नमूद केले. ही संपूर्ण मदत शहर वाहतूक शाखेचे PI More यांच्या मार्गदर्शनाखाली वरील तीन पोलीस हवालदारांनी पार पाडली. त्यांच्या प्रामाणिकपणा, तत्परता व संवेदनशीलतेचे शहरासह सर्वत्र कौतुक होत आहे.